नमस्कार, मी गणेश घुगे. तर आज व्हिडिओ बनवण्याचा हेतू असा की Ghibli, Ghibli, Ghibli नावाचा जो प्रकार सध्या मार्केटमध्ये धुमाकूळ घालत आहे, अशा ज्या चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि मेनस्ट्रीम मीडियाच्या माध्यमातून ज्या घडवून येत आहेत, तर तो प्रकार नेमका काय आहे याची सविस्तर माहिती घ्यावी म्हणून थोडं संशोधन केलं. तर जाणवलं की आता प्रत्येकाला काय वाटतं की आपला जो फोटो आहे तो कार्टूनसारखा दिसावा. त्याची भुरळ पडलेली आहे लोकांना सध्या, खास करून महिलांवर्गांना. जे काय तरुण मुले असतील, लग्न झालेले विवाहित महिला असतील, तर ते काय करायला लागलेत की स्वतःचे फोटो AI टूलच्या माध्यमातून कार्टूनमध्ये रूपांतरित केलं जातं. तर त्याचा परिणाम काय होणार आहे किंवा ती कृती घडती कशी काय आहे, त्याचे दुष्परिणाम काय, याची कसलीही पर्वा न करता, कसलाही विचार न करता आज कुणीही उठतंय आणि स्वतःचं कार्टूनमध्ये ते AI टूलचा वापर करून व्हिडिओ बनवले जात आहेत, फोटो बनवले जात आहेत. तर सांगायचा विषय असा आहे की ज्यावेळेस आम्ही याच्यामध्ये खोलपर्यंत माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेस लक्षात आलं की ChatGPT नावाची जी काही वेबसाईट ॲप आहे तर ते AI tool आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं ते टूल आहे, त्याच्या माध्यमातून ते काम करतं. आणि Groak म्हणून एक टूल्स आहे. तर या दोन आणि अशा बरेचसे माध्यम आहेत की त्याच्या माध्यमातून स्वतःचा फोटो त्याच्यामध्ये अपलोड केला तर तो AIकडे जातो आणि AI त्याच्यामध्ये मॉर्फिंग करून, बाकीच्या गोष्टी करून, प्रक्रिया करून तुमचा स्वतःचा फोटो तो कार्टूनच्या पद्धतीने दाखवतो. म्हणजे लोकांना काय व्हायचं, कार्टून म्हटलं तरी राग यायचा, परंतु परिस्थिती आता अशी झाली आहे की स्वतःचं कार्टून बनवणं, स्वतःच्या लग्नाचे फोटो अपलोड करणं याचं प्रमाण एवढं प्रमाणाच्या बाहेर वाढलेलं आहे की. तर <clears throat> video बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की जे काही महिला वर्ग आहे तर त्यांना माझ्या हात जोडून विनंती आहे की आपण आपला कोणताही प्रकारचा वैयक्तिक खाजगी फोटो AI टूल्सकडे देऊ नये. त्याचं कारण असं आहे की AIकडे तुमचा एक वेळेस फोटो गेला की तो त्यांच्या डाटामध्ये कायमस्वरूपी सेव्ह राहणार आहे आणि त्याचा भविष्यामध्ये दुरुपयोग होण्याची शक्यता अजिबातच नाकारता येत नाही. का तर त्याच्यावरचा जे तुमचा जे काय अधिकार आहे तो पूर्णपणे संपुष्टात गेला झालेला असतो. तुमचा अधिकार त्या फोटोवरचा संपुष्टात झाल्यामुळं AI त्याचा भविष्यामध्ये कसा वापर करेल, काय करेल हे सांगता येत नाही. आता काय झालं, सगळ्या गोष्टी ऑनलाईन झालेल्या आहेत, बायोमेट्रिक पद्धती सगळीकडे अस्तित्वात आलेली आहे. आता फेस रिडिंग आलेलं आहे, फेस रेकग्निशन आलेलं आहे. तर फेस रेकग्निशन टेक्नॉलॉजीचा AI वापर करणार नाही आणि त्याचा वापर करून त्याचा काही दुरुपयोग करणार नाही ह्याची गॅरंटी कुणी दिली का?
म्हणजे सांगण्याचा हेतू असा आहे की ज्यावेळेस फेस रिकग्निशन आपण आपल्या मोबाईलमध्ये वापरतो, आता आपण बँकिंगच्या पासवर्डसाठी याच्यासाठी फेस रिकग्निशन, फिंगरप्रिंटचा वगैरे वापर करतो. म्हणजे आपला चेहरा ज्यावेळेस आपण AIला देतो त्यावेळेस त्याचा भविष्यामध्ये होऊ शकतो, 100% होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळं तुमचं जे खाजगी जीवन आहे ते धोक्यात येण्याची खूप मोठी शक्यता आहे. आणि हे माझं म्हणणं नाही, तर या AIच्या बाबतीत जे जाणकार आहेत तर त्या जाणकारांचं स्पष्टपणे म्हणणं आहे की हे करायला नाही हवं आहे. जे घिबलीची सध्या जो प्रकार सध्या सर्वत्र धुमाकूळ घालतोय तो करायलाच नाही पाहिजे. याच्यामध्ये कॉपीराईटचा भाग आहे. कॉपीराईटच्या भागापेक्षा एखाद्याचं वैयक्तिक जीवन भविष्यामध्ये उद्ध्वस्त होऊ शकते, एखाद्याचं बँक खातं रिकामं होऊ शकतो. त्याचा जर सायबर क्रिमिनल आहेत तर त्यांच्यापर्यंत जर हा डाटा पोहोचला, उद्याच्याला जर काय लीक झालं, काय प्रकरण घडलं तर त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर ते दुरुपयोग होण्याची शक्यता अजिबातच नाकारता येत नाही, असं सर्वच AIच्या बाबतीत जास्तीत जास्त अभ्यास असणाऱ्या तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तर विनंती आहे, सोशल मीडियाचा वापर करत असताना थोडं सांभाळून वापर करणं गरजेचं असतं. एखादं ज्यावेळेस प्रोडक्ट मार्केटमध्ये नवीन येतं त्यावेळेस आपण त्याची माहिती घेतो, परंतु सोशल मीडियामध्ये ज्यावेळेस नवीन ॲप एखादा येतो किंवा एखादी नवीन एखादी सिस्टम त्याच्यामध्ये बनवली जाते तर त्याची आपण कसलीही माहिती न घेता आपण लगेचच त्याला भुरळ पडून ती सिस्टम वापरण्याचा प्रयत्न करतो. तर असं काही कोणी करू नये ही मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. आणि आपलं प्रपंच, आपलं कुटुंब, आपले जे काही खाजगी जीवन आहे ते जास्तीत जास्त सुरक्षित राहण्यासाठी तुम्ही काळजी घ्यावी. या गिबलीचा प्रकार आपण तत्काळ थांबवावा एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.